विठ्ठल आवडे प्रेम भाव.
संगतीत चांगल्याच्या राहिलं की कामच होत असतं. तुम्ही कधी लक्षात ठेवा, कधी लक्षात ठेवा, कधी. बा ज्या विहिरीला चांगलं पाणी आहे का त्या विहिरीच्या बांधावर एरंडाने उगायचं. ऊसाला पाणी दिलं की एरंडाला वगुळा आपण मत्याच आला, पण एरंड आटलेल्या विहिरीच्या भोवताला उगते, तिच्याच छापी भिजवायला पाणी नाही तुला काय सुमल्या, तिचाच मेळ नाही तुला काय. नाही तर एरंडाला पाणी दिलं की वगुळ एरंडाला जातोच, ऊसाला पाणी दिलं की आपण मत्यात मोठ्याच्या सानिध्यात राहिलं की होत असतं. बघा, माकड आणि कोंबडं पाळलं, डोळे झाकून हातात माळ असायची आणि हातात माळ घेऊन मोठ्या आवडीनं भजन करून पदन्यास करायचे. पदन्यास म्हणजे नृत्य. महानंदा लोकायत नाचली नाही, महानंदा चौकात नाचली नाही, महानंदा पटांगणात नाचली नाही. हो, माणसाय देखता बाई भागवतात जरी नाचत असेल तरी पापच. हा, कुलवान घराण्यातल्या बाईनं नाचताना आपली पाठ पुरुषानं पाहिलं की ती अख्ख्या कुळाला भ्रष्टता पाप असते, असं पुराण सांगते. गिरगावचा बाळ्या नाही. पाहावे पुराणी विचारून. हा, बायकांनी भजन करताना नाचायचं, पण तुम्ही तुमच्यात तुम्ही असले पाहिजे. त्या मंदिरात फक्त तुम्हीच असावा तर पदन्यास करायचं. पदन्यास म्हणजे नाचणे. हा शास्त्र आहे त्याच्या पाठीमागे. आणि तुम्हालाही सांगतो, नाचताना स्त्रीची पाठ ज्या पुरुषांनी पाहिली त्याचं वाजलंच वाजलंच. 250 मशाली होत्या दादा पाटील, 250 मशाली एक जणाच्या घरी, लोखंडाच्या नाही, 1.75 2.25 किलोची एक मशाल, अशा 250 होत्या. उजिडासाठी मशाली गावरान तुपात जळत होत्या. आणि दोन बायकायची नाचताना पाठ पाहिली, मरतान कांदान भाकर पण नाही भेटली. असंच मेलं थत्तरवरी करून. मी नाही ते, मी असं केलं म्हणजे मला समजित काय, ते मेलं ते. पाठ पाहिली पाठ. हो, माझ्या रयतेच्या राजाला आवडत नव्हतं स्त्रीनं नृत्य करणं, आवडत नव्हतं, आवडत नव्हतं. कुलवान स्त्रिया ज्या घरी कुलस्त्रिया, राज्य राणी व संपत्ती. आमची इथे एक भागवतकार आला आणि त्यानं बयाला उभं केलं, हा नाचा. महाराज आहेत ना, हो. यायचे मोठे बंधू म्हणले, महाराज आमच्या बाया ते दिवशी नाचत्याल, तुमची बायको घेऊन या इथं. म्हणजे तुमची कशी नाचती तसं त्या नाचत्यान, यायला अजून नाचायचं माहीतच नाही ना. आणि मग तुमची मंडळी त्यायला शिकीन. 7 दिवस थोत्तरच वरी केलं नाही भागवत्यानं.
7 दिवस खाली तोंड करूनच भागवत वाचिलं. पुन्हा काय त्याची मायवेली वरी तोंड करायला. अरे संप्रदायात विष पेरू नका, नरकाल जातान. विठाला विठाला. मावल्या म्हणत्यान मेला काय आमच्या मुळावर आला माय, आम्हाला भजन करू देन. डोक्यातलं काढून टाका. तुम्ही एका मंदिरावर कब्जा करा आणि त्या मंदिरावर माणूस आला की रूम नेरच आणायचा. तुम्ही तुमच्यात तिथं हरिपाठ तुम्हीच, काकडा तुम्हीच, गाथा तुम्हीच, ज्ञानेश्वरी तुम्हीच. आणि इतका नियम सांभाळल्यावर जर पंढरपुरातल्या मालकानं तुम्हाला नाही किंमत दिली तर त्या पापाने गिरगावच्या बाळाला नरकात टाका. पण आरशासारखं पारदर्शक परमार्थ करावं लागेल, देखाव नाही करायचं. माझ्या माई काय महादेवाला बेल वाहती, ढवळे फुलं वाहती. एका बाबानं सांगितलं तेव्हापासून बापा पाया पडू देणत माणसाला, कोरडाच होऊ देणत, त्याला सर्दी होणी म्हणजे बरी आहे. हो, त्याला सर्दी होणी म्हणजे बरी बाबा. आमच्या शेजारणीनं पांढऱ्या फुलाचं झाड लावलं आणि ती बाई बिचारी 6ला उठती, मोठा व्याप न तिच्या पाठीमाग 6ला उठती आणि 3:30लाच शेजारीनं आली आणि चट फुलं तोडून नेले. म्हणजे शिळीचाच अवतारण, शिळीचाच अवतार पिराला सोडलेली. हो, चट फुलं तोडले महादेवावर वाहिले. म्हणली महाराज कशी झाली पूजा? म्हणलं चांगले दगड टाकलेस महादेवावर, बयान फुलं आहेत. म्हणलं चोरून आणले होतेस ना, पाणी तिनं घातलं ना तो सकाळी 3लाच चोरलेस ना. देवाच्या अंगावर दगड टाकले इतकं पाप लागते. दगड नियमाच्या चौकटीत वागायचा. आपण महादेवाला बेल किती वाहतो आणि पांडुरंगाला मंजुळा किती वाहतो त्याच्यापेक्षा घरातल्या लोकांना किंमत किती देतो ते पहा. हो, मला कीर्तनाला लवकर जायचं. आमच्या घरी बी ती लोन आलो, पहाटत ती पिशवी ते तांब्यान गिंब्यान. म्हणलं मै आंघोळ झाली आणि लांब जायचं तिकडं पोधनपशी, मला 2 पोळ्या जरशा आणि चटणी बांधून दे. बाई मी निघाले आता, आजच्या दिवस धकवा. म्या म्हणलं तुला महादेवाच्या मंदिराच्या पायरीला जरी खडा करून पुरलं तरी तुला मोक्ष नाही. गळ्यात शपथ माय बायको इतकी दाढ नाही, तुम्हाला राग येईन म्हणून मी तिचं नाव घेतलं, पण गळ्यात शपथ तुमचंच सांगायलो, इतकी दाढ नाही. मग इतकी दाढ असल्या मी रामदेव बाबाच्या आश्रमात गेला असतो, जय बम बम बोले हल्दी म्हणला असतो तू तू हा कारभार. हो, कशाला संसार करायचा येडपट असल्यावर? कर्कसे संगती दुःख उदंड फजिती. आम्ही एकदा घोडी घेतली, घोडीच ना द्या यायला माहिती आहे सगळं, घोडी बाबाला बी माहिती. घोडी घेतली चार पायाची घोडी घेतली. घोडील पहिली चाल, दुसरी चाल, तिसरी चाल, तिन्ही चाल. गव्हाण साहेब तिसरी चाल कोणती? 45 ते 55 51ची स्पीड मोटरसायकलची, आणि तिच्यावर पठ्ठ्या बसला, तर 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 घोडी. नाहीत काय काय घोड्या पळत्यात, पण चौथ्या दिवशी बसणाऱ्याला अस्थिरोग तज्ञाकडे जावं लागते. 3 नंबरचा मणका गायब, 7व्या नंबरचा मणका बुज झाला, अशा काय काय घोड्या. आमच्या घोडील तिन्ही चाली होत्या. मी त्याला 11,000 रुपये इनाम दिला. आपल्याला काय देवीचं तेल देईल आणि भोत्याला घाईला, मला कुठं लगे आऊत हाणून द्यायचे होते. पन्हाळा वाटा आलं आणि मोरी वाटा गेलं, काय त्यांना आपण देऊन टाकले त्याला 11,000. पण रानात गेल्यावर भाऊ कळालं या घोडील चौथी चाल होती. ती चलती चांगली, मधली चाल, पहिली चाल, तिसरी चाल, पण लोंब कळलेल्या बोरी घालून जात होती. अरे म्हणलं अवघडच तोंड इथं ते आपलं तोंडच वर पडायला लागली. गण लागा माकडीला पण आकडत ना. शेवटी मला उडी टाकावं लागली आणि गेलीच बोरी खालून. वैकुंठवासी बापसाहेब मालक म्हणायचे, आयंदळ घोडीशे पायंदळ भाला, आयंदळ घोडीशे पायंदळ भाला ना अवकुशळ बायकोशे रांडका भाला. कशाला बाबा कुठं ना आगाव फणा आहे का नाही? तशा घोडीवर बसल्यापेक्षा पायी गेलेलं बरं ना, आणि कर्कशे संग संगम संसार केल्यापेक्षा एकटं राहिलेलं बरं. विठाला विठाला. सात्विक परमार्थ असावा. माणसं बी काय काय लय पागल हो, लय पागल. देवाच्या पुढून जाताना ऑटोवाला, अ याच का, हो हो थांब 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 थांब. आपण रोजचं दर्शन करून बाहेर जातो. आता दर्शन करून बाहेर जायचं म्हणल्यावर ऑटोवाला पटकन या म्हणला आणि बिडी हातात. बरं बिडी टाकून द्यावा तर अर्धी राहिली, आणि बुट काढून पाय पडावं तर ते गडबड करायले, नुसत्या टाचावरी केल्या आणि बिडी मागून धरली. जय मारुती राय. मी तिथंच होतो, त्याला माहीतच नाही गिरगावचा बाळ्या किती रगिले. मी म्हणलं सोंबळ्या तू पंजे बुटात ठुले आणि टाचावरी काढ्या, यानं रावणाचे पाय मांडेपासून हाणले तरी खाली, तर तू हे पाय हाणायला त्याला किती ताकद लागन. आणि तो माग बिडी धरली, त्यानं रावणाच्या दाढी मिशा दुपारा जाळल्या, त्या बिडीनं तू धोतर मागून पेटन मागून. तुम्ही कोणते धडेत बायाल म्हणल्यावर चांगले हसू लागले, आणि तुम्ही तर जिते पिराला कापायच्या कामी येत. विठाला विठाला वागणं गोड असा वागणं काय खरं. आज माणूस आमच्या इथे गात होता, बाबा बाबा बाबा, तीन तीन गावचे माणसं यायचं त्याचं ऐकायला, पण चालू भजनात तंबाखू घोंगडीच्या खाली टाकीत होता. सकाळी घोंगडी इचकिली की तिला सरी डागच, आणि ती घोंगडी एका बाईची म्हणली, महाराज बाळू घोंगडी नेली असे डाग कस काय केलेच रे? मी म्हणलं तुम्ही काय गायक होता बापा, जिल्ह्यात भेटायचा नाही. म्हणलं मग त्यानं नालायकपणा केला त्याच्यामुळे डाग होईल. आणि ते तंबाखू खातू काय मुर्दा खाना खराब होऊ त्याचा. म्हातारी 2 मिनिटातच विरोधात गेली. का अवगुण कळाला की किंमत नाही. गाय आणली, गाय पाहला, मसड पाहला, सारी लोक आले. काय मसड, काय मसड, काय मसड, एवढी मोठी कास धार काढू देत होती. आणि आखरीचं कपभर दूध काढायचं की लात हाणून मालकाचे दात पाडीत होती. बाबा बाजार याच्या आधीच रोडवर इकली. जी मसड मालकाचे दात पाडी ती मसड कशाला ठेवायची? कळवा बांधला तरी इतकी उडी हाणायची, पत्रच भांगाव पाडायची. हो, काय करायचं आहे खोडीलपणा मला सांगा. इतक्या बावनेनं भजन केलं आणि गाथा वाचिला, ज्ञानेश्वरी वाचिली तर बावने होत तुम्हाला पैठणच्या तळ्यातल्या माशा पण खाणार नाहीत, बडव्या होत. विढाला विढाला. वागणं चांगलं पाहिजे. ज्याचा परमार्थ निष्पाप देवाला ती आवडत असते. वेशबाई सूर्यास्त झाला की स्नान करायचं आणि हातात माळ, भगवान विष्णूचं भजन, भगवान बोरेश्वराचं भजन आवडीनं आवडीनं एकांतात दार लावून नृत्य करायचे. मालकीन इतकी भजन नृत्य करते, नाचून भजन करते. वानर नाचू लागलं, दादा पाटील वानर नाचू लागलं, कोंबडं नाचू लागलं. काय अक्कल असते बाबा कोंबड्याला, कोंबडं नाचायचं. सेवा करायला सकाळी बाई याची, त्या बाईने विचारलं, माय तुमच्या पूजेच्या घरात रक्ताचे थेंब कसे काय सापडतात? नाचून नाचून वानराचे पाय फुटायचे, नाचून नाचून कोंबड्याचे नख तुटायचे आणि रक्त पडायचं. पण मालकीन जोपर्यंत भजन मरती तोपर्यंत ते नाचित होते तोपर्यंत. काय संगत हो, संगतीची ताकद आहे, संगतीची. आज धर्मनिरपेक्ष राजा जाऊन किती वर्ष झाले, महाराणा प्रताप जाऊन किती वर्ष झाले, आजही चंद्र सूर्य तोपर्यंत विशाल नावाच्या घोड्याचं नाव, चेतक नावाच्या घोड्याचं नाव निघत राहणार. का? चांगल्या माणसाच्या सानिध्यात घोडा होता.
छत्रपती शिवाजी महाराज जाऊन, रयतेचे राजा जाऊन किती वर्ष झाले, पण आजही कृष्णा नावाची घोडी आणि विशाल नावाचा घोडा हा छत्रपतींचा होता असं म्हणणार लोक. मोठ्यांच्या अधिकाऱ्याच्या संगतीत गेलं की माणूस मोठा होत असतो. आपण मत तो जरी किती लहान होण्याचा प्रयत्न केला तरी तो होत नाही, तो होत असतो मोठा. संगतीची ताकद आहे. सौंदडीला ना आपट्याला सगळ्या शेळ्या खात्यात, सौंदडीच्या झाडाला आणि आपट्याला सगळ्या शेळ्या खात्यात, पण या सौंदडीने ना आपट्याने एक सण आपलासा केला, त्या सणाचं नाव दसरा. मग दसऱ्यानं यायला आपलंसं केल्याबरोबर हे शिरपेज म्हणून चमकल्या. सौंदड आपटा रान चारा, तो तर दसऱ्याचा तुरा. शेपुड्या मेंढ्याचा चारा येतो, पण दसरा सण आपलाचा केला त्या दिवसपासून डोक्यात जाऊन बसली सौंदडन आपटा. मोठ्याच्या संगतीत गेल्यावर शेळ्याचं खाद्य सुद्धा शिरपेच झालं, मेंढ्याचं खाद्य पण शिरपेच झालं. का? संगतीत आपण कोणाच्या आहे? फार मोठी ताकद असते संगतीची. महाराज भजन करणाऱ्या बाईच्या संगतीत वानर आणि माकड. एके दिवशी दिवस माळवला, दिवस माळवला, स्नान आटपलं, तुळशीला पाणी घातलं, भगवान शिवशंकराला पाणी घातलं, बेल व्हायला पांढरी फुलं समर्पित केले, शिवजीच्या पिंडीवर डोकं ठेवलं, प्रदक्षिणा केल्या, रुद्राक्षाची माळ घेतली, माळ रुद्राक्षाची घातली. एकांतात नृत्य देवाच्या नामाचं, तुळशीची माळ घेतली, पांडुरंगाचं चिंतन. वयाचा टप्पा संपला, आवडीने गुण गाण्याची ताकद बघा. एके दिवशी काशीला जाण्याची इच्छा झाली. चांगल्या माणसाला चांगल्या ठिकाणी जावं वाटतं, इच्छा झाली. काशीला पोचले, नाव प्रख्यात होतं, सर्वांना ज्ञात होतं. हिला भगवान शिवशंकर बोलतात, हिला भगवान विष्णू परमात्मा बोलतात. नियमाच्या चौकटीतली बाई होती, चौकट कधी ओलांडली नाही. नियम होता, नियम होता. अहो सूर्य मावळल्याच्या नंतर त्रिभुवनाचा राजा आला तरी दारात उभी राहू देत नव्हती. ये निशी आभास पण तू वात्सल्या समान. हे रात्र संपली, सूर्य मावळलाय, आता तू पोटच्या लेकरा इतका आहेस, मी तुझी आई आहे. इतका शब्द टाकल्यावर काय हिंमत आहे थांबायची? खाली थुत्तर करून जात होती माणसं. इतक्या नियमावर आरूढ बाई होती. तिचं नाव होतं महानंदा. काशीला पोचल्या, भगवान विश्वनाथाचं दर्शन घेण्याची इच्छा झाली, भगवान बोरेश्वराचं दर्शन घेण्याची इच्छा झाली. दारात आल्याबरोबर पाहिलं लोकांनी, महानंदा आली.
दोन चार टोपले मोती होते, जुन्या काळातले खरे मोती, पांढरे शुभ्र मोती. भगवान शिवजीला मोत्याचा अभिषेक करायचा ठरिला. मोतीच हे आपण इकडे कुठे भेटते ते काचकुरी नाही, हे असे गबाळे मोती तर कुठे भेटते? <laughs> कुठेही मोती, कुठेही मोती. दारात एक टेम्पो आला आणि त्या टेम्पोत एक 7-8 पायाची गाय होती. गाईला 7-8 पाय असले म्हणजे तिला चांगली असती का? व्यंग शरीर म्हणून दिव्यांग आहे ना ते, तिला बसता येणं फिरता येणं, तिला कस काय चांगली? अरे गाय रोजची रेग्युलर तीच गाय, काही कशाला डोक्यावर घेता? त्यांनी ती टेम्पूत टाकली, ते फोटो गिटो, ते गाणं गिणं, टेप रेकॉर्ड, आकारात घर दिसलं त्याला बरोबर चेहरे कळते, ही बाई हिशाबात आहे, तिथं थांबते. नेमकेच आमचे गहू येऊन पडलेले होते आणि सोयाबीनच्या भावाला इस्तू लागला म्हणून ती थपी तशीच होती. वाटलं वाढ म्हणून इका, कशाचं वाढत ते रबला आणि तुटलं की आखडच, काही नाही. ते सांभाळून सांभाळून भाव तर कमी झालाच, पण वर्षात 35-35 रुपयाचे 2-2 बोरे मातीत गेले. ते कटे लय दिवसाला फुटले न ते 70 रुपये क्विंटला माग गेले आणि भरायचे पुन्हा 20 रुपये गेले. 90 रुपयान तिकून दुकान लागलं आणि वाढलं तर काहीच नाही. म्हणजे तसंच दिसू लागलं ना. अडचण होती पण आता वाढन मग वाढन तसं ठुलन ते. मोठा वाडा पोकळ वाचा वारा जाय बाचा बाचा.